मित्रांनो नमस्कार. आज आपण निवळी, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी आलेले आहेत. एका कस्टमरला आपण एक गिरणी दिलेली आहे, जी की कमर्शियल गिरणी आहे, घरगुती गिरणी नाही मित्रांनो, कमर्शियल धंद्यासाठी वापरली जाणारी गिरणी आहे. आपण पाहू शकता ह्या गिरणीची थोडक्यात माहिती मी आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. ही जी गिरणी आहे मित्रांनो पूर्णपणे कमर्शियल आहे. सोळा इंची जाते आहे त्याचे, सोळा बाय तीन असा हे मॉडेल येतं. ह्याचे जे स्पेसिफिकेशन आहे ते मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. ह्याची जी मोटर आहे ती पाच H P single phase motor आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ह्याचं जे वजन आहे ते जवळपास अडीचशे किलो वजन आहे आणि जे मोटरचं जे आरपीएम आहे ते चौदाशे चाळीस आरपीएम आहे आणि जी ताशी युनिट जी लाईट याला कन्झम्पशन होणार आहे ती साडेतीन युनिट असणार आहे. लाईटचं कन्झम्पशन साडेतीन युनिट प्रति तास असं असणार आहे. आणि ह्याची जे ॲव्हरेज आहे ते पन्नास ते पंचावन्न किलो अशा पद्धतीचं याचं ॲव्हरेज आहे. ही गिरणी मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे आणि ही गिरणी चालू करून दाखवून तुम्हाला त्याचं पीठ कसं येतंय, सर्व प्रकारचं दळण, डाळी आणि मसाले अतिशय चांगल्या पद्धतीने या गिरणीवर आपण करू शकतो. अमरलक्ष्मी कंपनीची ही गिरणी आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. ह्याची जी मोटर आहे ती पाच एच पी सिंगल फेस आहे, डबल बेल्टची ही गिरणी आहे. त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे ह्या पार्टच्या मदतीने आपण पीठ लहान मोठं करू शकतो. कुरुंदाचे जाते येत असतात, अतिशय चांगल्या क्वालिटीचे जाते येतात आणि मोटर ही जी आहे ती सिंगल फेस मोटर आहे. अशा पद्धतीचं हे होपर असतं आणि डबल बेल्टची ही गिरणी आहे. तर ही गिरणी मी तुम्हाला चालू करून दाखवणार आहे आणि ह्याच्यामध्ये जवळपास सर्व प्रकारचं दळण, सर्व प्रकारच्या डाळी आणि मसाले अतिशय चांगल्या पद्धतीने आपण घरी तयार करू शकतो.
तर आपण पाहू शकता मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीचं दळण, ज्वारीचं दळण आपण याच्यावर काढून बघितलेलं आहे. जसं पाहिजे तसं पीठ लहान मोठं आपण या रॉडच्या मदतीनं आपण याच्यावर करू शकतो आणि व्यवसायासाठी ही गिरणी आपण खरेदी करू शकता. महाराष्ट्र आणि इतर राज्यामध्ये ट्रान्सपोर्टच्या मदतीनं आम्ही ही गिरणी सप्लाय करत असतो. तर ही जर गिरणी तुम्हाला आवडली असेल आणि हाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.